नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आपण बघणार आहोत झटकन होणारी ही अशी पावभाजी. तर पावभाजी ही सगळ्यांनाच आवडते कारण ती तेवढीच चांगली लाग लागते. आज बघूयात आपण ही लवकरात लवकर कशी बनवायची. तर इथे सगळ्या ज्या भाज्या आहेत आपण त्या चिरून घेतलेल्या आहे. इथे आपण बटाटे घेतलेत चार मध्यम आकाराचे, दोन ढबू मिरच्या, एक टोमॅटो, एक गाजर आणि अर्ध बीट. तर हे बीट जे आहे ते शक्यतो कोणाला आवडत नाही खायला, तेव्हा पावभाजीत जर खाल्लं घातलं तर सगळे आवडीने खातात आणि रंगही पावभाजीचा खूप छान येतो. इथे फ्लावर घेतला आपण पावशेर. हा जो फ्लावर आहे तो व्यवस्थित निवडून त्याला गरम पाण्यात एक उकळी आणून घेतलेली आहे. तर इथे आपण कुकरमध्ये ह्या ज्या भाज्या आपण घेतल्या होत्या त्या घाला. या सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या एकदाच कुकरला लावून घ्यायच्यात. या सगळ्या ज्या भाज्या आहेत ज्या आपण चिरून घेतल्यात त्या एकत्रच घालायच्या. आता ढबू मिरची. या सगळ्या भाज्या झाल्या की आता याच्यामध्ये म्हणजे हे सगळं कुकरमध्येच घालून घ्यायचे. थोडे सुके मसाले पण घालायचे कुकरमध्येच. अर्धा चमचा हळद, एकच चमचा तिखट घालतोय आपण. आता याच्यामध्ये एक चमचा हा आपण गरम मसाला घेतलाय. गरम मसाला असेल किंवा किचन किंग असेल, काही घातलं तरी हरकत नाहीये. आणि एक मस चमचा जो आहे तो आपण पावभाजी मसाला घेतलाय. पावभाजी मसाला नक्की घालायचा आहे कारण त्याच्याशिवाय पावभाजीला ही पावभाजीची चव येणारच नाही. असं जर तुम्ही केलं तर ही भाजी जी आहे ती खूप पटकन होते. आणि आता याच्यामध्ये घालायचं, भाज्या शिजतील एवढंच पाणी घालायचंय. म्हणजे पाणी जे आहे ते एकदम प्रमाणात घालायचं, फार जास्त पाणी घालायचं नाहीये, म्हणजे खूप पातळ भाजी होणार नाही. कारण म्हणजे घरात तरी खूप पातळ पावभाजी ही खायला कोणाला आवडत नाही, त्यामुळे व्यवस्थित प्रमाणातच याच्यामध्ये पाणी घातलंय. आणि कमी पाणी पण घालायचं नाही, नाहीतर भाज्या ज्या आहेत त्या व्यवस्थित शिजणार नाहीत आणि दुसरा कुकर लावायला लागेल, त्याच्यामध्ये पण आणखीन वेळ जातो. तर इथे आपण कुकर जो आहे तो लावलाय. याच्यात फक्त चार जरी शिट्ट्या केल्यात तरी सुद्धा पावभाजी जी आहे किंवा भाज्या ज्या आहेत त्या एकदम व्यवस्थित शिजतात. आता जोपर्यंत आपल्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत इथे वाटाणा जो आहे हा फ्रोझन वाटाणा असल्याने पाण्यात एक उकळी मारून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे फ्रोझन अवेलेबल नसेल, ताजा वाटाणा असेल तर तो कुकरमध्ये शिजायला जरी घातलात तरीही चालेल, पण इथे फ्रोझन आहे हा आधीच खूप मऊ असतो, बिलबिलीत असतो, म्हणून ह्याला कुकरमध्ये न घालता फक्त उखळून द्यायचं आहे पाण्यामध्ये आणि नंतर बारीक करताना भाज्यांसोबत घालायचं आहे. तर इथे ज्या भाज्या आहेत <clears throat> त्या आपल्या गार झालेल्या आहेत बऱ्यापैकी, फार गार नाही होऊन दिल्यात कारण गडबडात उशीर झाला म्हणजे एकतर जेवायला आणि भाजी लवकर करायची. तर भाज्या शिजल्यात आणि हे वाटाणे जे आपण धुवून ठेवले होते ते याच्यात टाकायचं आणि आता हे सगळं बारीक करून घ्यायचं. तर इथे हँड ब्लेंडर आहे, हँड ब्लेंडरचा वापर करून हे सगळं बारीक करून घ्यायचं आहे. भाज्या बारीक होत आहेत तोपर्यंत फोडणीची तयारी लगेच करायची. तर इथे फोडणीसाठी आपण थोडं तेल घेतलंय आणि थोडं बटर टाकणार आहोत. आता हे सगळं गरम झालं की याच्यात फोडणी टाकायची. की आधी हिंग घालून घ्यायचा आहे. फोडणी जशी आपण भाजीला करतो तशीच, अगदी याच्यामध्ये जिरे मोहरी नाही टाकले तरीही चालतात पावभाजीच्या भाजीत. आणि कांदा घालून घ्यायचा. कांदा जो आहे तो भरपूर घालायचा आहे, म्हणजे दोन मध्यम आकाराचे कांदे तरी फोडणीतच घालायचे. आणि कांदा चांगला परतून घ्यायचा. आता कांदा सोनेरी झाला की याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालायची. हे पण थोडंसं भाजून घ्यायचे आलं लसणाची पेस्ट आणि नंतर त्याच्यात बारीक कापलेले टोमॅटो घालायचे. एक टोमॅटो आपण आधीच शिजवताना भाज्यांमध्ये घातला होता आणि एक फोडणीत घालणार आहोत. मग अशी आपण भाजी शिजवताना बऱ्यापैकी मसाले घातले होते, आता थोडेसे घालून घ्यायचे. तर चिमूटभरच हळद घालायचे, कारण मग अशी अर्धा चमचाभर आपण हळद घातलीच होती. हळद झाल्यानंतर इथे गरम मसाला आपण घालतोय. मगाशी एक चमचा घातला होता, आताही एक अर्धा चमचा घालायचा. गरम मसाल्यानंतर पावभाजी मसाला पण आपण मगाशी घातला होता, तर आताही पावभाजी मसाला घातला घालायचा आणि एक मोठा चमचा पावभाजी मसाला याच्यामध्ये घालायचा. हे मसाले घातल्यानंतर फार काही भाजायची गरज नाहीये, कारण खूप जर भाजले तर मसाल्यांचा वास जो आहे तो उडून जातो. त्यामुळे थोडेच भाजायचे, तर गॅस अगदी कमी करायचा आहे आणि नंतरच मसाले घालायचे. आता याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट पण घालायचं आहे. मग अशी एक चमचा आपण लाल तिखट घातलं होतं, चवीप्रमाणेच लाल तिखट जे आहे ते घालायचं. तर तेल सुटलंय मसाल्यांना. आता जे भाज्या आपण उकडून ठेवल्या होत्या त्या घालायचं. तुम्ही कन्सिस्टन्सी जी आहे ती बघू शकता भाजीची, एकदम व्यवस्थित झालेली आहे. याच्यामध्ये बिलकुल पाणी घालण्याची गरज लागणार नाहीये. कसलंच पाणी एक्स्ट्रा आपण याच्यामध्ये घातलं नाही. जेवढं भाज्या शिजवताना पाणी घातलं होतं तेवढ्यावरतीच भाजी जी आहे ती एकदम व्यवस्थित झाली आहे. आता हे सगळं जे आहे भाज्या ते व्यवस्थित त्याच्यामध्ये मिसळून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आणि एक पाच मिनिट फक्त आपली भाजी जी आहे ती अशीच शिजून द्यायची. तर आपली जी पावभाजी आहे ती त्या कढईत <laughs> बसत नव्हती म्हणून ही पातेल्यात शेवटी आपल्याला ट्रान्सफर करावी लागली आहे. तर जोपर्यंत भाजी अजून शिजतीये म्हणा तोपर्यंत याच्यात मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे आणि थोडीशी साखर, अगदी एकच चमचा साखर घालायची आहे. साखरेने ही भाजी गोड अजिबात होत नाही, पण तरी ही चव जी आहे ती वेगळीच लागते. एकदा असं नक्की करून पहा, त्याशिवाय तुम्हाला फरक कळणार नाही. तर आता पातेल्यात आपण घातले त्यामुळे थोडासा वेळ लागेल ह्याला आणखीन शिजायला. आणि आता वरून थोडा पावभाजी मसाला घालायचा.
आता हे सुद्धा सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. जर ट्रान्सफर केलं नसतं तर भाजी आतापर्यंत झाली असती, एवढा वेळ लागला नसता. पण पुन्हा हे पातेलं गरम होणार, त्याच्यात थोडासा वेळ जातोय. अजून पाच मिनिट आता हे शिजू देऊयात. झटपट साध्या सोप्या पद्धतीत ही आपली चविष्ट पावभाजी जी आहे ती एकदम तयार आहे. अशा प्रकारे पावभाजी लगेच होते आणि पावभाजी तर सगळ्यांनाच आवडते. तर ही पावभाजी तर झालेली आहे, पण अजूनही याच्यात काहीतरी कमी पडलं आहे. म्हणजे रेसिपी ही नेहमी चांगलीच करावीशी वाटते, पण कधी कधी नाही इलाज असतो. तर तुम्ही कमेंट करून नक्की कळवा की याच्यात काय राहिलं आहे या पावभाजीमध्ये. तर अशा प्रकारे एकदा पावभाजी नक्की करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. भरपुरात भरपूर शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.